नमस्कार मित्रांनो, unknown writer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन रायटर. कलियुगाचा एकनाथ ह्या मालिकेअंतर्गत आज भाग आठ. मित्रांनो, आपण पहिल्या भागापासून तर सात भाग संपूर्ण एकनाथाची वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या. त्यानंतर आता आपण सातव्या भागामध्ये एकनाथ कशा पद्धतीने सामाजिक बांधिलकी जपून होता हे पाहण्याचं हे आपण बघितलं. त्यानंतर आता ह्या भागामध्ये आपण अजून त्याच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एकनाथ गाव सोडून शहरात आल्यानंतरही त्याने कुठल्याच प्रकारचा भेदभाव कुठं केला नाही. त्याचं पहिल्यापासून ध्येय हेच होतं की मुलांना शिकवणे आणि सामाजिक बांधिलकी राखून शिकवणं. त्यामुळे त्याने ज्याचे जे नाते होते ते सगळे जीवापाड जपले. पहिल्यापासून एकनाथाला बहीण नव्हती, त्याचबरोबर सख्खी आत्या होती, पण काहीतरी वाद असल्यामुळे त्याला तिकडे जाणं येणं नव्हतं. होती ती एक सावत्र आत्या. तरीही त्याने सावत्र आत्याला आतापर्यंत त्याच्या अख्ख्या आयुष्यापर्यंत जपलं. असं म्हणण्यात हरकत ठरणार नाही की त्या सख्ख्या आत्याला जेवढं प्रेम लावत असणार तेवढंच त्याने ह्या सावत्र आत्याला लावले आणि ते दिसूनही येत होतं. सगळ्या समारंभात किंवा सगळ्या गोष्टीत ती आत्या सख्ख्या आत्याप्रमाणेच वापर वावरली आणि एकनाथाने इतर भावांच्या तुलनेत तिला सगळ्यात जास्त प्रेम दिलं आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यामागचं सांगण्याचं एक कारण म्हणजे तुम्हाला एक किस्सा सांगतो. आत्या सावत्र होती, तरीही सावत्र आत्याची मुलगी जिथे तिचं लग्न झालं होतं तर तिचा आट पडला होता. आट म्हणजे तिथे ती नांदत नव्हती आणि कित्येक दिवस नांदत नव्हती. असं करता करता तो आट मिटला आणि तिला दोन लेकरंही झाली. लेकरं झाल्यानंतर बरेच दिवस ते लेकरं पाचवी सहावीत असतील, म्हणजे दहा बारा वर्षाचे असतील, परत तिचा तसाच वाद सुरू झाला आणि ती माहेरी नाही म्हटलं तरी चार चार सहा सहा महिने येऊ लागली. ह्या सगळ्या गोष्टी मिटवण्यासाठी हा एकनाथ त्याच्या गावापासून पन्नास पंचावन्न किलोमीटर अंतर असल्या असलेल्या गावी जायचा. वास्तविक हे काम कुणाचं होतं? तिच्या सख्ख्या मामाचं किंवा मामाच्या मुलाचं. परंतु अशी जबाबदारी हा एकनाथ पेलत होता. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती सामाजिक बांधिलकी एकनाथ त्याच्या आयुष्यात जगत जपत होता.
एकनाथाला सख्या बहिणी नव्हत्या, होत्या तर चुलत आणि सावत्र. कारण एकनाथ हे तिघं भाऊ, यांना बहीण नाही. तरीही एकनाथाने त्या सगळ्या बहिणींना सख्या बहिणींप्रमाणे जपलं. प्रत्येक दिवाळीत, प्रत्येक भाऊबीजेला एकनाथ त्या जर घरी आल्या म्हणजे माहेरी आल्या तर एकनाथ वेळात वेळ काढून जायचा आणि रक्षाबंधन असो, रक्षाबंधनाला रक्ष राखी बांधायचा किंवा मग भाऊबीजेला येऊन नारळ वगैरे ओवाळून घ्यायचा. अशा सगळ्या बांधिलकी त्याने अवघ्या आयुष्यात सगळ्यांसोबत जपल्या, कारण त्याला संपूर्ण आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी ओढ म्हणजे त्याला त्यांच्याबद्दल सगळ्यांबद्दल प्रेम होतं. बहीण नसली तरी बहिणीबद्दल सगळ्यांबद्दल प्रेम होतं. त्याचबरोबर भाषांनासुद्धा प्रेम होतं, भाषांबद्दलसुद्धा प्रेम होतं. सगळ्यांची तो आदराने विचारपूस करायचा, भाषेचं काय चालू आहे, भाषेचं काय चालू आहे. आणि गमतीशीर त्याचा स्वभाव पहिल्यापासून गमतीशीर असल्याने बोलतानाही ते आढळायचा. त्यामुळे बऱ्याचदा अशी गफलत व्हायची की त्यांना सख्या मामापेक्षा ह्या मामाची जास्त ओढ लागायची भाषांना. असो, हे सांगण्यामागचा दृष्टिकोन की एकनाथ त्याचं जीवन जगत असताना बिनधास्त जगायचं, त्यामुळे त्याला सगळ्या लोकांची ओढही राहायची आणि बिनधास्त असल्याकारणाने तो पैसे पण उधळत राहायचा. म्हणजे छोटे मुलं जर असले भासे तर त्यांना दोन रुपये चार रुपये त्याच्या खिशामध्ये नेहमीच असायचे. त्याचा मागच्या खिशात साधारणतः दहा बारा रुपयाचे कॉईन, दहा दहा बारा रुपयापर्यंत पैसे असायचे. एकचा डॉलर, दोनचे डॉलर, पाचचा डॉलर आणि दहाचा डॉलर असं नेहमी त्याचा खिसा मागचा राहायचं म्हणजे राहायचं. आणि तो गावात जरी आला, छोटे मुलं दिसले तर त्यांच्या हाती एक रुपया दोन रुपया असं द्यायचा. आणि हे तर पाहुणे राहायचे, यांना तर तो देणारच. त्याला कालांतराने तर असं नाव पडलं होतं की पैशावाला बुवा, कारण कधी पण कोणाला अशी खवडे मारून तो गमतीने त्यांना रडवायचाही आणि रडल्यानंतर हे घे हे घे दोन रुपये. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की छोटे छोटे मुलं कितीही जोरात रडली तर पैसे जर त्यांना दाखवले तर सगळं त्यांचं रडणं थांबून जायचं. असा सगळ्या गमतीशीरपणे तो गंमत करायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचा एक लळा लागला होता. म्हणजे भाषे असो, भाषा असो, बहिणी असो किंवा आत्या असो, ह्या सगळ्या नात्यांमध्ये तो सगळ्यांच्या घरी जायचा यायचा, विचारपूस करायचा. लग्न असो, मरण असो, कुठलं धरण असो, प्रत्येक ठिकाणी हा जायचा. आणि त्यामुळे ह्या सगळ्या कुटुंबामध्ये सगळ्यात जर कुठं कोणी जाणारा येणारा असेल तर तो एकनाथ होता. भलेही त्याच्यामागे तुम्ही ताण बघू शकता की त्याला हलता येत नव्हतं, कुणाच्या घरी एक दिवशीही तो मुक्कामी राहू शकत नव्हता, तरी एवढ्या सगळ्या याच्यात तो आटापिटा करून प्रत्येक ठिकाणी जायचा, कारण त्याला सगळ्यांबद्दल आपुलकी होती. भलेही कुणाला नसो, परंतु त्याला एक वाटायचं की आपली स्वतःची बहीण असती तर आपण गेलो असतो, स्वतःची सख्खी आत्या असती तर आपण गेलो असतो. इवन माम मामाच्या घरी, माम भावाच्या घरी तो असाच जायचा. म्हणजे त्याने कसे नाते सगळे गुंफून ठेवले होते हे तुम्ही या दृष्टीतून बघू शकता. तुम्हाला जर गोष्ट सांगितली तर खोटी वाटेल. एकनाथाचे मामा ते निर्वातले, त्यानंतर मामभाऊ. एकनाथाचे मामभाऊ एकनाथापेक्षा तब्बल पंधरा ते वीस वर्षाने मोठे, म्हणजे त्यांची मुलं एकनाथाप्रमाणे, म्हणजे एकनाथाच्या वयी एवढे. आता त्यांच माम मामासोबत जर एखाद्या भाषेचं नातं असू शकते, पण मामाच्या मुलासोबतही भाषेचं नातं, म्हणजे मामभाऊ, मामभावाच्या मुलांसोबतही भाषेचं नातं, आणि त्याचबरोबर मामभावाच्या मुलांच्या मुलासोबत, म्हणजे तुम्ही बघू शकता की चार पिढ्यांना एका लाईनमध्ये पकडणारा हा एकनाथ. आत्ताही त्याची एवढी त्याला ओळख होती की मामभावाच्या सॉरी मामाच्या मुलाच्या म्हणजे मामभाऊ, मामभावाच्या पोराचे पोरंसुद्धा त्याला ओळखत होते. इतकी त्याची पूर्ण अशी पकड होती सगळ्या नात्यांवर, आणि तो नाते जपायचा. कारण त्याला काय वाटायचं काय माहिती, पण तो त्याने कुठलीच नाती कधी तोडली नाही. प्रत्येकाच्या सुखादुःखात यायचं, प्रत्येकाच्या सुखादुःखात सामील व्हायचं. भलेही त्याचं एक हे होतं की आपण कुणाच्या सुखात जरी जाता नाही आलं पाहि आलं तर प्रत्येकाच्या दुःखात जाणं हे गरजेचं आहे. आणि असे कित्येक प्रसंग तुम्हाला आता मी हळूहळू सांगेल. हा तर एक प्रसंग तुम्हाला सांगला की आट पडला होता. त्या आटामध्ये म्हणजे ती आत्याची मुलगी नांदत नव्हती, तर रात्री बेरात्री जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांची समजूत काढून, त्या जावयाची समजूत काढून, जावयाच्या चु भावाची समजूत काढून, सासू सासऱ्याची समजूत काढून हा त्याला कितीदा याने त्यांना नांदवलं. अशी सगळी स्टोरी आहे ही. तर समजा आत्याच्या मुल मुलीची स्टोरी. असे कित्येक स्टोरी आहे की त्याच्यामध्ये ह्याने कित्येक उभ्या आयुष्यात संसार ज्यांचे ज्यांचे उद्ध्वस्त होत होते त्यांचे संसार व्यवस्थित सुरळीत केले. अशी सगळी स्टोरी आहे. परंतु हे सगळं करत असताना काही प्रसंग त्याला त्या प्रसंगामध्ये भीती झाली, म्हणजे कुणाचं स व्यवस्थित करता करता त्याच्यावर सुद्धा यायचं. कारण प्रत्येक नांदणारी व्यक्ती तिला नांदा नांदायचंच असं थोडी असते.
आणि असा किस्साही एक झाला होता, तो आपण पुढच्या भागात सविस्तर तुम्हाला सांगू. अशा प्रकारे मित्रांनो कलियुगाचा एकनाथ भाग आठपर्यंत आपण आलो आहोत. नवव्या भागात आपण काही अलग अलग गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला हेच सांगतो की तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागीलही व्हिडिओ येतील. एक एक व्हिडिओ पहा. तुम्ही जर खरे वाचक असाल तर रिअल स्टोरी जशीच्या तशी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हाला जशी तशी आत्मचरित्र मिळेल. त्यामुळे ह्यामध्ये एकही गोष्ट खोटी आढळणार नाही, कारण याला कुठल्याच प्रकारे प्रसिद्धी पावण्यासाठी आपण करत नाही. धन्यवाद.